नाना आवारे या सगळ्यांना, तसेच बाकीचे सगळे मान्यवर आणि उमेदवार या सगळ्यांनाच पहिले तर मी खूप खूप शुभेच्छा देते. सगळ्यांना मला पाहिल्यानंतर पहिला प्रश्न पडला असतील तर ह्या स्वतः फॉर्म भरला होता आणि ह्या इथं कशा काय उभ्या, म्हणून एक गोष्ट क्लिअर करण्यासाठी मी म्हटले एक दोन शब्द बोलते. मी दादांना मानणारी, आमच्या घराचा पिढ्यानपिढ्या आम्ही दादांनी मानणारी लोक आहोत. आणि माझा फक्त उमेदवारी मागण्यामागचा हेतू एकच होता भाऊ, की मला फक्त भोरचा विकास हवा होता, जो गेली 3-3.5 वर्ष मी लोकांमध्ये जाऊन बघत आली की त्यांना काय गरजेचं आहे, आणि त्या उद्देशानेच मी माझा उमेदवारीसाठी मागत होते की मला माझं ध्येय फक्त एकच आहे की भोरचा विकास झाला पाहिजे. आणि त्यानंतर काही गोष्टीवर भाऊंची विनंती असू द्या किंवा दादांची वैयक्तिक माझी काही चर्चा असू द्या, त्यांच्या विनंतीला मान ठेवून मी माघार घेतली. आणि इथून पुढच्या काळातही माझा नानांना पूर्ण सपोर्ट राहील. नानांच्या खांद्याला खांदा लावून मी भोर शहरामध्ये विकासाची कामं केली जातील, एवढंच या निमित्ताने मी सांगते. सर्व उमेदवारांनाही माझ्या त्या निमित्ताने खूप खूप शुभेच्छा. एवढंच बोलून मी इथे थांबते. धन्यवाद.